नमस्कार, मनीषा स्टॉकमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण ऐकत आहोत कथासंग्रह Anahat, लेखिका देवकी वळवडे, वाचक मनीषा ससनकर. चला तर मग आजच्या तिसऱ्या कथेला आपण सुरुवात करूया. कथेचं नाव आहे वंचित. संध्याकाळ झाली. अंगणातला दिवा लावावा म्हणून देवयानीने दार उघडलं. पायरीवर एक देखणं गोजीरवाणं कुत्र्याचं पिल्लू उभं होतं. जणू काही तिची वाटच पाहत होतं. मान वाकडी करून मोठ्या ऐटीत तिच्याकडे पाहू लागलं. त्याचा चेहरा इतका सुरेख होता की तिला त्याच्याकडेच पहा पाहत राहावंसं वाटू लागलं. इतक्यात एक मुलगा तिकडे आला. अरे इच्छा, हे इथं बसलंय आणि मी मगापासून शोधतोय, असं म्हणत पिलाला उचलून घेऊन गेला. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी पायरीवर स्वारी परत हजर. आज देवयानीला राहवलं नाही. एका ताटलीत दूध घालून ती ते बाहेर घेऊन आली. पिलापुढे ठेवताच त्याने मटमट प्यायला सुरुवात केली. तेवढ्यात कालचाच मुलगा परत हजर आणि तो म्हणाला, मावशी, या पिलाला तुम्ही फार आवडलेला दिसताय. रोज आपलं इकडेच येतोय. काहीतरी लागेबंधे असतील बाबा आमचे. तुम्हाला पण आवडलेलं दिसतंय, हवंय का तुम्हाला? आमच्या कुत्रीला तीन पिलं झालीत. दुसरे अजून डोळेसुद्धा नीट उघडत नाही. हे जरा जास्तच मस्ती करतं, सारखं बाहेर पळतं. तिला मोह आवरला नाही. म्हणाली, खरंच ठेवू मी? अं ठेवा. हो का नाही, यात सापडलेला तो म्हणाला. तिच्या शेजारीणला रूपाला कुत्र्यांची चांगली माहिती होती. देवयानीने तिला आवाज देताच रूपा एकदम बाहेर आली आणि पिलाला पाहताच म्हणाली, अय्या काय छान आहे, नवीन आणलंस? नाही ग, घ्यायचा विचार करते म्हणून तर तुला बोलावलं. ठेवू का? अगं माझ्याकडे आहे म्हणून, नाहीतर मीच घेतलं असतं. घेच की, खूप छान आहे. पाच नखं आहेत, पांढरे पंजे आहेत, हे चांगलं मांडतात. पण कुत्री आहे बरं का. असू देत, तिचे बोलके डोळे, तिचा रंग, मी मोहातच पडले. त्यांचं बोलणं चालू असताना अनिरुद्ध आणि मुलं फिरून घरी येत होती. त्यांचे चेहरे फुलले. आई, तू घेतलं? किती छान आहे, म्हणत शुभा ऋतू त्याला उचलून घरात घेऊन आले. ती संध्याकाळ त्या पिलांच्या मागेच गेली. होमवर्क राहिलं, कामं राहिली. त्याच्यासाठी कसला साखळी पट्टा आणायचा, नाव काय ठेवायचं हे ठरवण्यातच गेली. शेवटी एकदाचं नाव ठरलं, ब्रुनी.
पुढची अनेक दिवस देवयानीचा वेळ रूपाकडून कुत्र्याची देखभाल कशी करायची हे शिकण्यात गेला. ब्रुनीबरोबर वेळ खूप छान जाऊ लागला. सकाळ संध्याकाळ सगळे तिच्याभोवती. ब्रुनीही खूप खेळकर आणि प्रेमळ, त्यामुळे वेळ कसा जायचा कळत नसे. सहा महिने झाले. देवयानीने अचानक एक दिवस पाहिलं, ब्रुनी जिथे जिथे बसेल तिथे रक्ताचे डाग दिसत होते. घाबरून ती रूपाकडे पळाली. रूपा हसत म्हणाली, अगं तुझी लेक आता मोठी झाली, तिला जपायला हवं, नाहीतर घराबाहेर लाग रांग लागेल कुत्र्यांची. ही बातमी देवयानीला नवीनच होती. म्हणाली, अगं म्हणजे दर महिन्याला आता असंच होईल? अहं, सहा महिन्यांनी एकदा. पण त्यानंतर ते हीटवर येतात तेव्हा सांभाळायचं. तिच्या वासाने बाहेर प्रियकर जमू लागतील. दोघीही हसल्या. आठ दहा दिवस झाले असतील. देवयानी स्वयंपाकघरात काम करत होती. अचानक रूपाचा आवाज आला. अगं देवयानी, लवकर ये, ब्रुनीबरोबर दोन कुत्रे लगट करतायत. ती लहान आहे अजून, तिला आत घे. देवयानी एकदम बाहेर गेली. बाहेरचे कुत्रे एकदम पसार झाले. देवयानी रागावल्यावर ब्रुनी पण कुत्र्यांवर जोरजोरात भुंकी भुंकू लागली. हा प्रकार आता दर सहा महिन्यांनी व्हायला लागला. कधीकधी एखादा कुत्रा तर संपूर्ण दिवस घराबाहेर नुसतं बसून असायचा. त्या काळात ब्रुनीलाही भूक लागायची नाही. गच्चीत बसून बाहेरच्या कुत्र्यांकडे बघत राहायची. चुकून दरवाजा उघडला उघडा राहिला की हळूच बाहेर पळायची आणि थोड्या वेळात बागेत प्रेम प्रकरण सुरूच व्हायचं. दोघं एकमेकांना चाटत हुंगत असायची. देवयानीला पाहताच ब्रुनी कुत्र्यावर जोरात भुंकायची आणि कुत्रा प नंतर पळ काढायचा. घरात आल्यावर देवयानीचं तिच्याशी एकतर्फी संभाषण सुरू व्हायचं. अगं ब्रुनी, असं कोणाबरोबरही जायचं नाही. तुझ्यासाठी मी आता छानसा दोस्त आणणार आहे बरं का. ब्रुनीला काय कळत होतं कुणास ठाऊक. ती मान वाकडी करून तिचं ऐकत बसायची. मग तिच्या पुढ्यात आईस्क्रीम, चॉकलेट, बिस्किटाचा खाऊ यायचा. चांगला मूड असला तर ती ते खायची, नाहीतर सरळ सरळ सगळं सोडून गच्चीवर जाऊन बसायची. अशावेळी जेवणासाठी सुद्धा तिची खूप मनधरणी कराय करावी लागायची. सगळं घर तिच्याभोवती जमायचं. मग केव्हातरी दिलजमाई व्हायची. पण आता देवयानी मात्र याचा गंभीरपणे विचार करू लागली. तिच्यासाठी चांगला दोस्त शोधू लागली. कधी त्याला घरी घेऊन येऊ लागली. पण ब्रुनीला चांगल्या घरातला कुठलाही दोस्त पसंत पडायचा नाही. ती त्या सगळ्यांना पळवून लावायची आणि रस्त्यावरच्या कुत्र्यांची तिची दोस्ती देवयानीला पसंत नसायची. पण तेवढा ठराविक काळ गेला की ब्रुनी पूर्ववत व्हायची.
दोन तीन वर्षांनी अनिरुद्धची बदली झाली. आता ब्रुनीला बरोबर न्यायचं की कुणाकडे ठेवायचं हा विचार सुरू झाला. पण मुलांच्या प्रचंड विरोधामुळे तिला बरोबर घेऊन जायचं ठरलं. गाडीतल्या प्रवासात तिची सोबत खूप करमणुकीचीच ठरली. इतर प्रवासीही तिच्यावर खूप खुश होते. नवीन गावात शेजारीपाजारी कुणाकडे कुत्रा नसल्यामुळे ब्रुनीचे खूप लाड होऊ लागले. घरी केक केला की ब्रुनीसाठी जरूर पाठवला जायचा. तीही घरी येणाऱ्या जाणाऱ्यांचं शेपटी हलवून त्यांचे हातपाय चाटून स्वागत करायची. गप्पांचा अर्धा वेळ ब्रुनीबद्दलच संभाषण होई. तिथे दोन तीन वर्षं होतात न होतात तोच अनिरुद्धला प्रमोशन मिळून मोठ्या होद्द्यावर दुसऱ्या गावी बदली झाली. मुलांची आता महत्त्वाची वर्षं असल्यामुळे त्यांना हॉस्टेलमध्येच ठेवायचं ठरलं. फार नाखुशीनेच मुलं ब्रुनीशिवाय राहायला तयार झाली. नवीन गावी आता अनिरुद्ध, देवयानी आणि ब्रुनी एवढेच राहिले. ब्रुनीच्या सहवासामुळे मुलांचा अभाव तितका जाणवत नव्हता. पण परिणामी तिच्याकडे जरा जास्तच लक्ष देऊ जाऊ लागलं. ती त्या दोघांचं बाळच झाली आणि फार लाडावूही लागली. यावेळी तिच्याशी एका चांगल्या घरातल्या कुत्र्याने दोस्ती केली. याचं नावही नबाब. तो रोज सकाळ संध्याकाळ घराबाहेर येऊन थांबायचा. तो आला की ब्रुनी वेगळाच आवाज काढायची. तोही बाहेरून आवाज द्यायचा. दव देवयानीलाही नबाब खूप आवडला. ती एक दिवस त्याच्या घरी गेली आणि तिने विषय काढला. पण मंडळींना तेवढं आवडलेलं दिसलं नाही. आमचा कुत्रा जास्त चांगल्या जातीचा आहे. त्यामुळे आम्ही त्याला चांगल्या ठिकाणीच पाठवतो. शिवाय त्यात आमचा धंदा आहे. ती पिलं आम्ही विकतो. एकेक पिल्लू हजाराला जातं. ब्रुनी त्याच्या जातीची असती तर विचार केला असता. तशी ती खूप देखणी आणि हुशार आहे. पण. उत्तर मिळालं. कन्येला नकार यावा त्यातलाच प्रकार हा होता. मग देवयानी ब्रुनीच्या डॉक्टरांना जाऊन भेटली. त्यांनी सांगितलं, मी तुम्हाला तिच्या जातीचा बघून देतो. पण तुम्हाला काय करायचं? पिलं विकायची आहेत का? तुमची ब्रुनी मिक्स जातीची आहे. त्यामुळे तिच्या पिलांना गिऱ्हाईक मिळणार नाही. डॉक्टर, आमचे बरेच स्नेही घ्यायला तयार आहेत. पण दुसरं असं की तिलाही पिलं व्हावीत असं वाटत असेल ना? तिलाही भावना असतीलच. तिला वंचित का ठेवायचं? डॉक्टर हसले आणि म्हणाले, या जनावरांच्या बाबतीत ते तितकं खरं नसतं. यांच्या भावना क्षणिक असतात. तेवढा काळ गेला की संपलं. सांगा, कोणता कुत्रा किंवा कुत्री आपल्या पिलांना कायम सोबत ठेवतात? ती जरा मोठी झाली की स्वतंत्र होतात. त्यामुळे त्या बाबतीत तुम्ही तितका विचार करू नका.
देवयानी त्यावर विचार करतच घरी परतली. तसं डॉक्टरांचं म्हणणंही खोटं नाही म्हणा. कुठल्या वयस्कर कुत्र्याला आपली पिलं म्हातारपणी सांभाळतात किंवा सोबत करतात? पिलं मोठी झाली की ती वेगळीच होतात. ती पुन्हा एकत्र कधी दिसत नाहीत. एवढंच काय, एकमेकांना समोर आणलं तर ओळखत देखील नाहीत. माणूसच माणसाला धरून असतो. म्हातारपणी मुलांकडून अपेक्षा करतो. हळूहळू तिचाही उत्साह मावळला आणि पुढे तो प्रयत्नही कमी होऊ लागला. कधीतरी तिला वाटायचं, जाऊ द्यावं का तिला एखाद्या भटक्या कुत्र्याबरोबर? पण काही रोगबीग आणला तर? नकोच ते. तिला इतकं चांगलं सांभाळलंय आपण. आणि मग या विचारात ते सगळे मागे पडायचं. दिवसेंदिवस ब्रुनीही आता सुखवस्तू आयुष्याला चटावली होती. सोफ्यावर बसून राहणे, गादीवर झोपणे, चांगले खाणे. कामवाली मुलगी म्हणायची, नशीब असावं तर असं. पुढचा जन्म मिळाला तर मी ब्रुनीसारखा मागेन बाई. आमच्यापेक्षा ती सुखी. देवयानीलाही पटलं, खरंच आहे तिचं म्हणणं. आपण म्हणतो कुत्र्याचं जिणं नशिबी आलं वगैरे, पण ब्रुनीच्या बाबतीत ते खरं आहे का? हळूहळू वयपरत्वे ब्रुनीमध्ये बदल होऊ लागला होता. पहिला अवखळपणा जाऊन ती आता थोडी शांत, समंजस झाली होती. सांगितलेलं ऐकत होती. अचानक तिला एक दिवस खूप ताप आला. डॉक्टरांकडे न्यावं लागलं. कानाच्या पाळीवर खूप सूज आली होती. ऑपरेशन करावं लागलं. छोटासा ट्यूमर वजा गोळा निघाला. ते ऑपरेशन पार पडलं आणि ओटीपोटीवर तशाच तऱ्हेची वाढ दिसू लागली. ताप वगैरे येत नव्हता, पण दिवसेंदिवस वाढ होऊ लागली. हाताला टणक गाठ लागू लागली. तिला चालताना थोडा अडथळा होऊ लागला. अनिरुद्ध देवयानीला ते काही ठीक वाटेना. डॉक्टरांना विचारत परत ऑपरेशन हा एवढाच मार्ग त्यांनी सांगितला. पण ते आता मोठं ऑपरेशन होतं. दोघांनी ते टाळता येईल का याचे मार्ग शोधायला सुरुवात केली. अचानक एक दिवस जवळचाच मित्र भेटला. तोही कुत्र्यांचा विलक्षण प्रेमी. तो होमिओपॅथीचा अभ्यास करून लोकांना औषधे देत असे. त्याला अचूक निदान आहे असं मित्रमंडळी म्हणत होती. त्याने ब्रुनीला पाहिलं आणि म्हणाला, अहो ऑपरेशन करू नका. त्याने परत वाढ होण्याची शक्यता आहे. मी औषधं देतो, ती गाठ फुटून जाईल. होमिओपॅथीचे डोस सुरू झाले. पण ठीक होण्याऐवजी वेगळाच प्रकार होऊ लागला. आठवड्याभरातच ती विचित्र वागू लागली. सगळ्यांवर गुरगुरू लागली. चिडचिड करू लागली. नोकर मंडळींवर धावून जाऊ लागली. एका दोघांना तर दातही लावले. मंडळी आता घरात यायला बिचकू लागली. देवयानीने स्नेहाला तसं सांगितलं. त्यांचं म्हणणं, दुखत असेल त्यामुळे चिडचिड करत असेल. पण औषध लागू पडलं असावं. तसंही आता पुढचा डोस एवढ्यात द्यायचा नाही.
औषध नव्हतं त्या काळात ती ठीक वागली. औषधाचा पुढचा डोस देताच परत तिच्यात परिवर्तन झालं. एका दिवसात चार पाच लोकांना तिने धरलं. दोघांना चावलीसुद्धा. आता मात्र देवयानी घाबरली. तिने औषध बंद केलं. ब्रुनीला आता सारखा ताप येऊ लागला. मग दोघेही डॉक्टरांकडे गेले आणि ऑपरेशनची तारीख ठरवून आले. ऑपरेशनच्या वेळी दोघंही तिच्या बाजूलाच उभे होते. चांगलाच मोठा ट्यूमर निघाला. देवयानी डॉक्टरांना म्हणाली, आपण तपासणी करून घेऊया का? मॅलिग्नंट वगैरे असला तर? पण तिचं वाक्य पूर्ण व्हायच्या आत डॉक्टरांनी तो गोळा उचलून कचऱ्याच्या बादलीत टाकला. देवयानी एकदम दुखावली. जनावर आहे म्हणून असं? तेच जर कोणाचा मुलगा मुलगी असती तर? मग तिने स्वतःलाच समजावलं, आपली कुत्री आहे म्हणून आपल्याला असं वाटतंय. डॉक्टरांना तर हे रोजचंच आहे. अर्धा तास ऑपरेशन चाललं. नंतर तिला अलगद गाडीत आणून ठेवलं. एरवी जोरात गाडी चालवणारा ड्रायव्हर आज अगदी अलगद गाडी चालवत होता. देवयानी म्हणाली, मुरुगन क्या बात है, आज फ्लाइंग नहीं हो रहा है क्या? नहीं मैडम, ब्रूनी ब्रूनी को दर्द नहीं होना चाहिए, ड्रायव्हर उत्तरला. मेरे साथ भी ऐसे चलाओगे तो मेरा पीठ दर्द थोडा कम होगा, अनिरुद्ध म्हणाला आणि सगळे हसले. घर येईपर्यंत ब्रुनी जवळजवळ पूर्णपणे शुद्धीवर आली होती. अनिरुद्धने परत तिला हलकेच घरात आणून ठेवलं. तिला जेव्हा जाणवलं की तिला चालता येत नाही तेव्हा तिने असा काही आवाज काढला जणू ती म्हणत होती, हे काय केलं तुम्ही माझं? ना मला हलता येतंय ना चालता येतंय. दोघंही अस्वस्थ झाले होते. देवयानी तर सारा वेळ तिच्याजवळ होती. रात्रीही दोघं तिच्याजवळच अंथरूण घालून झोपले, कारण डॉक्टरांनी सांगितलं होतं आजची रात्र जरा सांभाळायला हवं. ठराविक अंतराने या गोळ्या द्यायच्या आणि मुख्य म्हणजे तिला जखम चाटू देऊ नका. रात्रभर देवयानी जागीच होती. पण पहाटे केव्हातरी तिचा डोळा लागलाच. सकाळी जाग आली तेव्हा सहा वाजून गेले होते. पाहिलं तर ब्रुनीने सगळं बँडेज फाडून सोडून टाकलं होतं आणि ती आरामात जखम चाटत बसली होती. ते दृश्य पाहून देवयानी जोरजोरात हसत सुटली. तिच्या आवाजाने अनिरुद्ध जागा झाला. अगं असं हसायला काय झालं आणि उठवायचं नाही का? देवयानीने फक्त ब्रुनीकडे बोट दाखवलं आणि त्यालाही हसू आवरलं नाही. म्हणाला, घ्या आता काय सांगणार डॉक्टरला आणि आपण तरी काय करणार? ही स्वतःच ड्रेसिंग करत बसली म्हणून सांगणार. त्यांना दोघांना हसताना पाहून ब्रुनी काही झालं नसावं अशी एकदम उठून व्यवस्थित चालत त्यांच्याजवळ येऊन बसली.
ट्यूमर निघाल्यामुळे तिला चालायला एकदम मोकळं वाटत होतं. दोघांचाही त्यावर विश्वासच बसेना. पण त्यांची काळजी कमी झाली. आठ दहा दिवसांनी तिला टाके काढायला परत हॉस्पिटलमध्ये न्यावं लागलं. हॉस्पिटल पा पाहताच ब्रुनी घाबरली. तोंड बांधणाऱ्या माणसाशी यावेळी तिने बरीच झुंज दिली. प्रत्येक वेळी त्याने दोरी तोंडाजवळ आणली की ही दोरी दातांनी ओढून काढायची. तो पलीकडे ओढायचा. ही गंमत बराच वेळ चालली. उभ्या असलेल्या सगळ्यांचीच करमणूक झाली. पाच मिनिटांच्या कामासाठी अर्धा तास गेला. दोघांनाही मात्र आता मोकळं वाटत होतं. एक दोन दिवसांनी अनिरुद्धला काही दिवसांकरिता बाहेरगावी जायचं होतं. ब्रुनीची काळजी आता कमी झाली होती. त्यामुळे तो निश्चिंत होता. अनिरुद्ध गेला आणि दुसऱ्या दिवशी ब्रुनीची तब्येत परत एकदम बिघडली. तिला ताप येऊ लागला. टाक्यांच्या जागी पू झाला होता. देवयानीने लगेच डॉक्टरांना फोन केला. त्यांनी अँटीबायोटिक्स द्यायला आणि रोज ड्रेसिंग करायला सांगितलं. देवयानी पुन्हा तिच्या काळजीत रोज तिचं ड्रेसिंग करी, औषध देई, पण फरक पडेना. अँटीबायोटिक्सचा डोस जास्त व्हायला लागला तसा ब्रुनीला त्रास होऊ लागला. सगळं उलटून पडू लागलं. डॉक्टरांना फोन केला की ते तिला घेऊन या असं म्हणत. देवयानीला एकटीला तिला नेणं आता शक्य नव्हतं. हॉस्पिटलमध्ये आवरणं अशक्य होतं. इतर कुणाला ती हातसुद्धा लावू देईना. देवयानीला आता फार अस्वस्थ वाटू लागलं. तिचं असं घाईने ऑपरेशन करून आपण चूक तर केली नाही ना असं वाटू लागलं. ब्रुनी आता जास्त फिरायलाही जाईना. लवकर थकू लागली. देवयानीला राहून राहून डॉक्टरांचे ऑपरेशनपूर्वीचे शब्द आठवू लागले. ते म्हणाले होते, ती आता दहा वर्षाची आहे. म्हणजे त्यांच्या वयाच्या मानाने पाहता म्हातारी आहे. हे ऑपरेशन घातकही ठरू शकतं. पण ऑपरेशननंतर ब्रुनीचं एकूण वागणं पाहून, ती लवकर सुधारलेली पाहून देवयानीला या सगळ्याचा विसर पडला होता. ती आता अनिरुद्धच्या परतण्याची वाट पाहू लागली. अखेरीस एक दिवस तिने त्याला फोन करून निरोप दिला. देवयानीकडे बघत ब्रुनी आता दिवसभर घरातल्या कोपऱ्यात बसून राहायची. देवयानीने परत डॉक्टरांना फोन केला आणि सांगितलं. डॉक्टरांनी सांगितलं, "This could be the beginning of the end." तिला फोनवर पुढे बोलावलंच नाही. दोन दिवसांनी अनिरुद्ध परतला. त्याच्या गाडीचा आवाज ऐकताच ब्रुनीने सगळं दुःख विसरून त्याचं प्रचंड उत्साहात स्वागत केलं. तोंडाने वेगवेगळे आवाज काढले. जमिनीवर गडाबडा लोळली आणि त्याच्या पायावरच लोळण घातलं. हातातलं सामान ठेवून त्याला आधी तिला कुरवाळावं लागलं. तिला तसं पाहून तो म्हणाला, अगं बरी दिसतेय की आता. अरे हा सगळा तुझ्या येण्याचा आनंद आहे. तो व्यक्त करतेय ती. सामान वगैरे आवरून झालं. इकडची तिकडची बोलणी झाली आणि त्याने देवयानीला सांगितलं.
मी ब्रुनीच्या आधीच्या डॉक्टरांना भेटलो होतो. ते म्हणाले तिला कॅन्सर असण्याची शक्यता आहे. पण असं व्हायचं काही कारण? विशेष असं काही सांगता येत नाही. पण तिला पिलं झालेली नाहीत, त्यामुळे गर्भाशयाचा कॅन्सर असण्याची शक्यता आहे. आणि त्यावर इलाज काय? तिचं वय पाहता आणखी काही करणं अशक्यच आहे. शिवाय तिला आणखी जास्त त्रास देऊ नये असं मला वाटतं. आणि फारच त्रास झाला तर कायमच्या झोपेचं इंजेक्शन देणं एवढाच इलाज आहे. अनिरुद्ध बोलून गेला खरा, पण देवयानी एकदम शहारली. ब्रुनीच्या बाबतीत असं काही करण्याची ती कल्पनाच करू शकत नव्हती. तिच्या डोळ्यातून अश्रूंची बरसात होऊ लागली. आणि ब्रुनीला पिलं न होऊ देण्यास आपण अपराधी आहोत असंच तिला वाटू लागलं. अनिरुद्धने तिला समजावलं. हे बघ, माझ्या म्हणण्याचा उद्देश एवढाच की तिला जास्त त्रास झालेला आपल्यालाच पाहवणार नाही आणि आपण दुसरं काही करू शकणार नाही. बऱ्याच लोकांनी असंच केलंय आणि करतात. हे पटत असूनही ती कल्पनाच देवयानीला असह्य होत होती. संपूर्ण दिवस ती विमनस्क अवस्थेत होती. ब्रुनीच्या नैसर्गिक गरजा पुऱ्या न केल्याबद्दल स्वतःला दोष देत होती. ब्रुनीनेही तिचा मूड ओळखला होता आणि मधूनमधून येऊन प्रेमाने तिचा हात चाटून जात होती. दुसऱ्या दिवशी देवयानीचा स्वतःवरच विश्वास बसेना. ब्रुनी पूर्वीसारखी अंगणात जोरजोरात पळत होती, उड्या मारत होती, गवतावर लोळत होती, येणाऱ्या जाणाऱ्यांवर भुंकत होती, जसं काही मध्ये काही झालंच नसावं. तिने आनंदाने तिला आवाज दिला तर ब्रुनीही पळत पळत तिच्याजवळ आली. तिने लगेच आपल्या सल्लागार सौ मेहतांना फोन केला. ब्रुनीमधला बदल कळवला. त्या सांगत होत्या, कधी कधी ही मंडळी सायकोलॉजिकली तसं वागतात. त्यांचा परिणाम शरीरावरही होतो. तिच्या ऑपरेशनच्या वेळी तिची भीती, तोंड बांधून ठेवून गळ्यातली चेनही घट्ट आवळून ठेवलेली स्थिती, त्यानंतर अनिरुद्धचे बरेच दिवस बाहेरगावी जाणे, त्यामुळे तिला मानसिक आजारपणही येऊ शकतं. आणि आता अनिरुद्ध परत आल्यामुळे तिच्यात एकदम परिवर्तन झालं असेल. सगळं टेन्शन उतरावं तसं देवयानीला एकदम हलकं वाटलं. बसल्या जागीच तिने देवाला हात जोडले आणि प्रार्थना करू लागली. देवा, हे असं असेल तर खरं ठरू दे. तिला पूर्ण बरी कर. तिला दयामरण येण्याची वेळ आणू नकोस. जायचीच असेल तर तिला सहज मरण येऊ दे, अगदी माझ्या मांडीवर. तिला माझ्या मुलीसारखी जपली आहे मी. हे असं दुःख देऊ नकोस. तिने डोळे उघडले आणि समोरच्या कोपऱ्यात बसलेली ब्रुनी एकटक तिच्याकडे पाहत होती. देवयानीने तिच्याकडे पाहताच जवळ येऊन प्रेमाने देवयानीचा हात ती चाटू लागली आणि जणू काही म्हणत होती, अगं मम्मी, कशाला काळजी करतेस, बरी आहे मी आता. मित्रांनो, कशी वाटली ही कथा? आवडली ना? अशाच छान छान कथा ऐकण्यासाठी आपल्या Manisha's Talk चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.